नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra news live twenty four, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
खेड तालुक्यात अकरा प्राथमिक आरोग्य केंद्रात जागतिक हिवताप दिन सादर करण्यात आला. यावेळी हिवतापाची लक्षणे आणि उपाययोजना याबाबत माहिती सांगण्यात आली. हिवताप दिन माहिती फलक लावलेले आहेत. रॅली काढण्यात आलेली आहे. हिवताप प्रतिबंधक उपाययोजना बाबत माहिती देण्यात आलेली आहे. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळण्यात यावा. डुबकी, गटारे वाहतूक करणे, टायर, भंगार साहित्य साठवू नये. रिकामे न करता येणारे पाणी साठ्यात गप्पी मासे सोडणे किंवा जळके ऑइल टाकावे. दारे, खिडक्या, वेट पाईपला जाळे बसवणे, मच्छरदाणीचा वापर करावा. अंग भरून कपडे वापरावी. परिसर स्वच्छ ठेवावा. घरातील फ्रीज, कूलर आठवड्यातून एकदा स्वच्छ करावं. वातावरणाचे तापमान वाढत असल्याने उष्माघात प्रतिबंध व जनजागरण करण्यात आले. यामध्ये दुपारच्या वेळी बाहेरील कामे टाळणे, भरपूर पाणी प्यावे, चक्कर, मळमळ आदी लक्षणे दिसताच तात्काळ नजीकच्या आरोग्य केंद्रामध्ये संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. सोबतच आजपासून प्रौढ बी सी जी लसीकरण मोहीम सर्व आशामार्फत करण्यात येणार आहे, याबद्दल माहिती देण्यात आली. सर्व नागरिकांना हिवताप, उष्माघात यापासून स्वतःचा बचाव आणि उपचार याबाबत जागृती करण्यात येत आहे. जिल्हा परिषद पुणे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली वरील सर्व बाबींचे नियोजन करण्यात आले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र कुडे, डेहणे, राजगुरुनगर, शेलपिंपळगाव, वापगाव प्राथमिक आरोग्य केंद्र हे सर्वच आरोग्य संस्थांनी हिरिरीने भाग घेतला होता. Doctor Indira Parkhe, doctor Dhairyasheel Pandit, doctor Vidyanand Khatke, doctor Sainath Mankari, आरोग्य सहाय्यक श्री संतोष होनावळे, श्री सतीश मोरे, श्री नितीन भुसारी, श्री अजित चौधरी, श्री भूषण भारती या आरोग्य सहाय्यक व सेवक यांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोरचे प्रतिनिधी मनोहर गोरगल्ले यांनी. धन्यवाद.